मी पण यायला पाहिजे.
इकडे खेचून घे या बाजूला.
इकडे सगळे लूज झाले वाटतं.
ते लूज राहू दे. हे बघ, हे असं खेचून गेलं पाहिजे तिकडे.
काय लूज कुठे गेलं पाहिजे?
हे इकडे इकडे असं आलं पाहिजे.
पण हे इकडे बांधलंच नाही जाणार हो. हे छोटं आहे जाम, याला मोठं वाला
हे
काय काय झालं ग?
झालंय ऑलमोस्ट सगळंच डेकोरेशन.
अरे छान, खूपच सुंदर झालं ग. अरे फ्लॉवर तर मस्तच केलंस.
हो, तू मदत केलीस म्हणून.
सुंदर. हां, पण ते का लावलंस तू छान. आजोबा काय चाललंय? ओ बाबा काय चाललंय?
काय नाही, बसलो आहे, आराम करतोय.
त्याला पण मदत करायची असते आजोबांना पण.
अजून घे.
सध्या अजूनही पसाराच आहे, सगळं आम्ही काढलेलं आहे काय काय गणपतीसाठीचा.
तिकडे घे.
आणि रिशिता आता रूम डेकोरेशन करते.
तिकडे आतमध्ये घे. इकडे.
ही आमची सिक्रेट रूम बघूयात ग तुमची.
इथे नव्हे.
ही आमची एक सिक्रेट रूम आहे.
हे.
आणि दरवाजा बंद कर बघू आता. हे बघा, ही अशी एक सिक्रेट रूम आहे आणि सगळं ओके.
मूर्ती गणपती बाप्पा मंगल मूर्ती मूर्ती गणपती बाप्पा मंगल मूर्ती गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया. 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 मोरया.
मोरया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
आपण आहे छोटू. मोरया.
ती बघ, तिला घ्या आधी.
हा, तिला धरते मी.
आलता आधी.
नेऊ नेऊ बाळा, जरा मागे जा. बाप रे बाप.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. मोरया.
अडकेल ऋषीला.
जायचं?
हा.
हो ये, हो ये ये. वजन आहे.
आता लक्षात आलं ना पप्पा का सांगतात तुम्हाला?
माया कुठे आहे?
हा. काय?
ए, ती बघ.
दैव बलं दैव लक्ष्मीपदे तेङ्ग्रियोगं स्मरामि. लाभस्तेजा जयस्तेजा कुतस्तेजा पराजय तेजा विद्धिवर्षामो हृदयस्थो जनार्दन. विनायकं गुरु भानु ब्रह्मा विष्णु महेश्वरान् सरस्वती प्रणम्यादो सर्व कार्यार्थसिद्धये अभीप्सितार्थसिद्ध्यर्थं पूजितो या सुरासुरै सर्वविघ्नहर तस्मै गणाधिपतये नमः. सर्वेष्वारब्धकार्येषु त्रयस्य भुवनेश्वरा देवादिशं सिद्धिं ब्रह्मेशान जनार्दन. दुर्वासेन्दुरशमिपत्रे लाडू मोदकान्ने परिपूर्ण पात्रे ऐसे पूजन केल्या बीजाक्षरमन्त्रे अष्टै सिद्धी नवनिधी क्षणमात्रे. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती. तुझे गुणवर्णाया मन कैसी स्तुती. जय देव जय देव. तुझे ध्यान निरंतर जे कोणी करती त्यांची सकल ही पापे विघ्ने निहरती.
तू पण ये.
घरात माघी गणपती आलेला असताना त्याच मुहूर्तावर आणि त्याच दिवशी आम्ही नवीन स्कूटर घेतली आणि त्याचं मी ओवाळते आहे. स्कूटरचं नाव कुठल्या कंपनीची ती माझ्या लक्षात काही नाव येत नाही आहे, मग मी तुम्हाला इथे लिहून दिले. सुझुकी आहे एवढंच फक्त मला लक्षात येते.
थांब, मग करत. धर, हे घे. आम्ही गाडी घेतली. चल सगळ्यांना आता फोटो काढ आजोबा. हो बघा जा बघा. तिथे बसा. तिथे जा.
तिथे बसा.
आता इथून फोटो घे ऋषिदा.
हे फ्लिप आहे
म्हणजे ओके.
सगळ्यांनी.
म्हणजे तुझे मागचे पत्ते दिसले सगळ्यांकडे. रेड पासून स्टार्ट झालं, फ्लिप केला मग.
हा, हे पण फ्लिप होतात I guess.
दिवसाच्या गणपतीचा आम्ही नंतर विसर्जन केलं. आमच्या इकडे 2-3 खाड्यांवरती विसर्जनाची सोय केलेली आहे. तर जुन्या डोंबिवलीमध्ये आम्ही विसर्जन केलेलं आहे.
गणपतीचं विसर्जन करायला आलोय.
मला फोटो काढू दे.
गणपतीसाठी आमच्याकडे बरीच लोकं आलेली होती, पण मी बिझी असल्यामुळे मला बाकीचं शूटिंग काही स्वतः करता आलं नाही. काही जणांचे फोटो घेतले तर ते मी फोटो शेवटी टाकते, तुम्ही बघा. आणि छोटासा आणि छान असा सोहळा माझ्याकडे दरवर्षी गेले.
में आ गया इंटरेस्टिंग.
ए पवन, पवन, ए साईडचे जा, ए साईडचे जा ना, ए साईडचे जा. दिली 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 दिली.
देऊन टाक, कसे माणसं असतील त्याच्याप्रमाणे. यांना दे दरे.
खाऊ.
जा पुढे जाऊन तू दे.
खाऊ.
हो, खा ना, धर गं.
रायूला.